मंडळी, रामकृष्ण हरी. आज या शेंगदाण्यांपासून मी बनवणार आहे उपवासाची बर्फी. लाखोच्या संख्येने गावागावातून वारकरी दिंड्या घेऊन पंढरपूरकडे रवाना झालेले आहेत. वारकरी आपल्याबरोबर काही दिवस टिकणाऱ्या वस्तू जसे शेंगदाण्याचे लाडू, शेंगदाण्याच्या चिक्क्या, दशमा अशा बऱ्याचशा वस्तू, बरेचसे जिन्नस आपल्याबरोबर घेऊन जातात. आज असाच एक पदार्थ मी तुम्हाला करून दाखवणार आहे जो बराच दिवस टिकेल आणि उपवासाला आपण आवडीने खाऊ शकतो. इथे मी दोन कप शेंगदाणे घेतलेले आहेत. छान खरपूस भाजून घेतले, त्यांची साल काढून घेतली आणि त्याची अशा पद्धतीने बारीक पूड करून घ्यायची. त्याचप्रमाणे एक कप गूळ घ्यायचा आणि एक कप खजूर घ्यायचा. गूळ छान बारीक कापून घ्यायचा आणि खजुराच्या बिया काढून मिक्सरमध्ये त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. मी अलीकडेच गावावरून येताना गावरान गाईचं सुगंधित असं तूप घेऊन आलेले आहे. आता या तुपामध्ये आपण सगळे जिन्नस घालून एकजीव करून ही चिक्की करून घेणार आहोत. या तुपामध्ये हा एक वाटी गूळ छान विरघळून द्यायचा. तो विरघळला की बारीक केलेला खजूर त्यामध्ये घालायचा. त्यानंतर शेंगदाण्याच्या केलेल्या पावडरमध्ये एक वाटी डेसिकेटेड कोकोनट, त्याचप्रमाणे एक वाटी मिल्क पावडर घालायची. हे सगळे जिन्नस या वितळलेल्या गुळामध्ये घालायचे आणि एकजीव करून घ्यायचे आणि दहा मिनटं हे मिश्रण छान हलवून घ्यायचं, अगदी घट्ट होईसपर्यंत. त्यानंतर एका परातीत काढा किंवा केकच्या टीनमध्ये काढा. असं थापून थापून छान सगळीकडे पसरून घ्यायचं. वरतून तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटचे काप घाला. झाली आपली उपवासाची बर्फी तयार. आपले कुणी जिवलग दिंडीला जात असतील तर त्यांच्याबरोबर नक्की करून पाठवा हो. शेंगदाण्याच्या बर्फीप्रमाणेच दुसरी एक रेसिपी तुम्हाला दाखवते, आपली पारंपरिक पद्धतीने केलेली शेंगदाण्याची चिक्की. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आम्ही जेव्हा गावी जायचो ना, तेव्हा आमची छोटी आत्या नेहमी शेंगदाण्याची चिक्की करायची. गावच्या ठिकाणी आपल्याला पटकन गोड पदार्थ विकत घेता येतील अशी जवळपास अजिबात दुकानं नसायची. त्यामुळे घरामध्ये जर गोड खायचं असेल तर काय करायचं, ती नेहमी ही शेंगदाण्याची चिक्की आवर्जून करायची. शेंगदाणे भाजून झाल्यावर ज्या पाटावर तुम्ही चिक्की करणार त्या पाटाला छान तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून घ्यायचं. दोन चमचे खमंग तुपामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालायचा आणि हा गूळ मंद आचेवर छान वितळून घ्यायचा.
या गुळाचा छान पाक करायचा हो, कारण त्याचमुळे आपली शेंगदाण्याची चिक्की चांगली कडक होणार आहे. दहा मिनिटानंतर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि या पाण्यामध्ये या पाकाचा छोटासा गोळा घालायचा आणि जर असा कडक झाला म्हणजे आपला पाक तयार आहे. या पाकामध्ये आता हे छान साल काढलेले आणि दोन खापा केलेले शेंगदाणे घालायचे. हे शेंगदाणे या पाकामध्ये छान मिक्स करायचे, गॅस बंद करायचा आणि तेल लावलेल्या पाटावर असे थापून घ्यायचे. माझी आत्या तर सरळ तो पितळेचा तांबा घ्यायची आणि त्या तांब्याच्या बुडाने छान अशी थापून घ्यायची. आता मी इथे लाटणं फिरवून घेत आहे. लाटण्याच्या साहाय्याने सगळी चिक्की समान पसरून घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने असे चौकोनी काप करून घ्यायचे. झाली आपली मस्त कडक अशी शेंगदाण्याची चिक्की तयार. मंडळी, मी तुम्हाला इथे दोन रेसिपी दाखवल्या, एक शेंगदाण्याची बर्फी आणि एक शेंगदाण्याची चिक्की. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी मंडळी.